मुंबईकरांनो, रविवारी जर तुम्ही लोकलने प्रवास करण्याच्या विचारात असाल तर आधी हा व्हिडिओ पहा, कारण मुंबईत रविवारी महत्त्वाच्या रेल्वे मार्गावर नेहमीप्रमाणे महत्त्वाच्या कामानिमित्त मेगा ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वे मार्गावर सकाळी अकरा ते दुपारी पावणे चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. दरम्यान लोकल माटुंगा ते मुलुंड दरम्यान त्यांच्या नियोजित स्टेशनवरील थांबतील, तर ठाण्यापुढील जलद गाड्या मुलुंड स्थानकावरून पुन्हा डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील. त्याचबरोबर अपर हार्बर मार्गावर अकरा वाजून दहा मिनिटांनी ते चार वाजून दहा मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक असेल. तसेच डाऊन हार्बर मार्गावरील दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून दुपारी पावणे पाच दरम्यान बांद्रा गोरेगावकडे जाणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरील सेवा रद्द राहतील. तर ब्लॉक कालावधीत पनवेल आणि कुर्लाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक आठ दरम्यान विशेष सेवा वीस मिनिटांच्या अंतराने चालवण्यात येणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून सकाळी अकरा ते दुपारी पावणे पाच दरम्यान वाशी, बेलापूर, पनवेलकडे जाणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरील सेवा तसेच दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ते दुपारी पावणे पाच दरम्यान बांद्रा गोरेगावकडे जाणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरील सेवा रद्द राहतील. पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी आणि सुरक्षिततेसाठी हे देखभाल मेगा ब्लॉक अत्यावश्यक आहे. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल रेल्वे प्रशासन दिलगीर असून सहकार्याची विनंती देखील करण्यात आली आहे.